पुढे जर जायचं असेल ना तर सगळं म्हणजे स्ट्रेस येतो, डिप्रेशन येतं, फायनान्शियल प्रॉब्लेम्स येतात, लोक मागे खेचतात आणि या कॉन्टेस्टचं जे कोणी विनर असेल ना तर त्यांना Mauli membership free of cost मिळणार आहे. तर दोन हजार सव्वीसचा माझा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे mauli membership. आता सध्या मी लेक्चर रेकॉर्ड करते. तुम्हाला असं वाटत असेल की अशा महिला ज्या बिझनेसमध्ये ऍक्टिव्ह आहेत, या सगळ्या मराठी माणसांना, स्पेशली मराठी महिलांना एकत्रित येऊन आपण काहीतरी करायचं आहे. स्वप्न पूर्ण करण्याच्या मागे धावणाऱ्या महिला ज्यावेळी एकत्रित येतात आणि एकत्रित येऊन चांगल्या प्रकारे काम करतात ना, तर नक्कीच बदल जो आहे ना तर तो घडेल. ओके, तर आपला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर दोन हजार सव्वीसचा माझा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे mauli membership, जे की स्पेशली महिलांसाठी बनवलेलं आहे. ज्याच्यामध्ये आता अफोर्डेबल एज्युकेशन तर मी देत होते माझ्या कोर्सच्या माध्यमातून, पण त्याच्याही पेक्षा जास्त कमी किमतीमध्ये वेगवेगळे स्किल्स असतील, वेगवेगळे कोर्सेस असतील, तर ते मला महिलांपर्यंत पोहोचवायचा. कारण गेल्या तीन चार वर्षांमध्ये तुम्ही मला असेल, माझ्या अकॅडमीला असेल, माझ्या एजन्सीला असेल, माझ्या युट्यूबच्या चॅनलला असेल, इतकं प्रेम दिलेलं आहे, इतकं सपोर्ट दिलेला आहे की तुम्ही मला वरती आणलेलं आहे. आणि त्याच्यामुळे कुठेतरी मला वाटते गोष्टी ज्या असतील ना त्या बॅलन्स असायला हव्या आणि त्यासाठी mauli membership जे आहे तर ते मी चालू करते, जो की माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे. तर मला भरपूर वेळेला असं वाटतंय, जाणवतंय, मी भरपूर अशा महिलांच्या कॉन्टॅक्टमध्ये येते की ज्या टेक्नॉलॉजीच्या गोष्टी त्यांना माहिती नसतात. भलेही भलेही तुम्ही त्या टेक्नॉलॉजीच्या गोष्टी तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये वापरत आहात किंवा नाही माहिती वापरत आहात, पण या गोष्टींचं नॉलेज असणं सध्याच्या लाईफमध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. नाहीतर तुम्हाला असं वाटेल की आपण खूप मागे आहोत किंवा कॉन्फिडन्स लो होईल. भरपूर महिला प्रेग्नेन्सी मध्ये असेल किंवा लग्नानंतर ब्रेक घेतात आणि पुन्हा जॉबवरती जॉईनिंग ज्यावेळी करायचा वेळ येतो तर टेक्नॉलॉजीमध्ये आपण अपडेट झालेलो नसतो, नेटवर्क आपलं तितकं नसतं आणि त्यामुळे बऱ्याचदा प्रॉब्लेम्स होतो. किंवा काही महिलांना व्यवसाय करायचे असतात पण नक्की काय करायचंय, पैसे पण असतात पण काय करायचं माहित नसतंय. काही महिलांना व्यवसाय करायचे असतात पण पैसे नसतात, माहिती असते काय करायचे पण पैसे नसतात. तर या सगळ्या गोष्टी आणि या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या महिलांना एकत्र घेऊन एक समूह जो असेल तर तो मला तयार करायचा होता. कारण मला असं वाटतं की जितकं एक महिला एका महिलेला समजून घेऊ शकते किंवा सपोर्ट करू शकते ना, तर तितकं कोणीही करू शकत नाही. आणि ज्यावेळी अशा काहीतरी करण्याचा, काहीतरी मोठं स्वप्न बघणाऱ्या किंवा ते स्वप्न पूर्ण करण्याच्या मागे धावणाऱ्या महिला ज्यावेळी एकत्रित येतात आणि एकत्रित येऊन चांगल्या प्रकारे काम करतात ना, तर नक्कीच बदल जो आहे ना तर तो घडेल. म्हणजे एकमेकाच्या स्टोरीमधून, एकमेकांच्या आयडियाजमधून वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला सुचत जातात आणि आपल्याला असं वाटतं की अरे बाबा ही व्यक्ती करते तर आपण नाही का करू शकत. कारण भरपूर अशा महिला असतात ना की त्यांचे प्रॉब्लेम्स तुमच्या प्रॉब्लेम्सच्या रिलेटेडच असतात. आपल्याला असं वाटत असतं की हे प्रॉब्लेम्स फक्त मलाच आहेत, पण तसं काही नसतं. तसं भरपूर लोक असतात ज्यांच्या लाईफमध्ये सेम प्रॉब्लेम्स किंबहुना त्याच्याही पेक्षा जास्त प्रॉब्लेम्स असतात. पण प्रॉब्लेम्स म्हणजे काय एंड नाही, प्रॉब्लेम्स म्हणजे प्रत्येक गोष्टीची सुरुवात असते, तर ते सॉल्व्ह करत करत आपण नक्कीच पुढे जात असतो. तर ज्यावेळी अशा महिलांचा, अशा एकदम पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने, पॉझिटिव्ह एनर्जीने भरल्या भरलेल्या महिलांचा समूह ज्यावेळी एकत्रित येतो आणि काहीतरी नवीन गोष्टी करण्याच्या मागे धावतो तर I think त्याच्याही पेक्षा बेस्ट फिलिंग जी असेल तर ती कोणतीही नाहीये. आणि इथे असं नाही आहे की फक्त ज्या महिलांकडे पैसे असतील तर त्याच महिला असल्या पाहिजे, तर असं काहीच नाहीये. माऊलीचा समूह जो काही आपला आहे तर तो सगळ्यांसाठी इक्वल असणार आहे. म्हणजे जरी तुम्ही मिडल क्लासमधले आहात, लोअर क्लासमधले आहात किंवा जरी तुम्ही अपर क्लासमधले आहात, सगळ्यांचे जे काही तुमचं हे असणार आहे, आयडियाज असणार आहेत किंवा जे काही कम्युनिकेशन, जे काही नेटवर्किंग असणार आहे तर ते सेम असणार आहे. कारण आपला एकच हेतू आहे, जे काही आपल्या मेंबर्स आहेत, जे कोण आपले टीम मेंबर्स आहेत, तर त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन आपल्याला वरती जायचं आहे सगळ्यांना. त्यामुळे नो मॅटर तुम्ही आता तुमच्या लाईफच्या कुठल्या स्टेजला आहे किंवा फायनान्शियल कंडिशनच्या कुठल्या स्टेजला आहे, पण एकत्रित येऊन आपण भरपूर गोष्टी अचीव्ह करू शकतो. एकमेकांच्या विचारांपासून आपण नवीन नवीन गोष्टी ज्या असेल ना तर ते शिकू शकतो. तर mauli membership मी लास्ट मंथ मध्येच चालू केली होती, जे की भरपूर माझे जे काही स्टुडंट्स होते तर ते एनरोल झाले होते, पण युट्यूब वरती मी तशी काही अनाउन्समेंट किंवा तसं कोणताच व्हिडिओ जो होता तर तो बनवला नव्हता. तर आज म्हटलं की डिटेलमध्ये अशा टाईपचा एक व्हिडिओ जो असेल तर तो बनवावा. हा फक्त आणि फक्त लेडीजसाठी आहे. जर काही माझ्या दादा लोकांना, कारण माझे व्हिडिओज भरपूर माझे दादा लोक पण बघतात, तर माझ्या दादा लोकांना जर माऊली मेंबरशिपचा पार्ट व्हायचं असेल तर तुम्ही तुमची बहीण असेल, आई असेल किंवा तुमची पत्नी असेल तर त्यांच्या नावाने तुम्ही रजिस्ट्रेशन जे असेल ना तर ते करू शकता. म्हणजे आता mauli membership मध्ये तुम्हाला काय शिकायचं आहे किंवा काय करायचं तर ते मी तुम्हाला सांगते. तर एकमेकांच्या आयडियाज तर आपण नक्की शेअर करतो, लाईव्ह आपण बोलणारच आहोत. Confidence बिल्डिंग, कम्युनिकेशन स्किल्स या गोष्टी आपण शिकणार आहोत. टेक्नॉलॉजीमध्ये आता काय चालू आहे, आपण काय करू शकतोय, बरं आपण एखादा व्यवसाय चालू केलेला आहे त्याचं मार्केटिंग कशा पद्धतीने करायचं, तुमचा स्पेसिफिक व्यवसाय, इन जनरल सगळ्यांचा नाही, स्पेसिफिकली तुमच्या कंडिशन अकॉर्डिंगली, म्हणजे तुमची फायनान्शियल कंडिशन झाली, एखादा व्यवसाय चालू करताना आपण नक्कीच पैसे चेक करतो, सोबतच आपल्याला किती वेळ अवेलेबल आहे तर या गोष्टी पण आपण चेक करतो. तर तुमच्या पर्सनली सगळ्या गोष्टींच्या ह्याच्यावरती तुम्ही काय करू शकता तर हे सगळं आपण या mauli membership मध्ये जे असेल ना तर ते डिस्कस करणार आहोत. एक ग्रुप असणार आहे आपला, नेटवर्किंग तुमचं वाढणार आहे, कारण अशा महिला ज्या बिझनेसमध्ये ऍक्टिव्ह आहेत, ज्या व्यवसाय करतायत किंवा करू इच्छित आहेत, तर अशा महिलांचा समूह जो असेल ना तर तो आपण करतोय, जो की I think all over world असणार आहे. कारण महाराष्ट्राचे मराठी माणसं खूप कनेक्टेड आहेत आपल्याला, पण मराठी माणसं ना जगाच्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये गेलेले आहेत, त्यामुळे आउट ऑफ इंडिया सुद्धा आपले जे काही लेक्चर्स असतील, क्लास असेल किंवा आपली कम्युनिटी जी असेल ना तर ते जॉईन करणारी भरपूर अशी मराठी माणसं आहेत. आणि या सगळ्या मराठी माणसांना, स्पेशली मराठी महिलांना एकत्रित येऊन आपण काहीतरी करायचं आहे. तर मी खूप दिवस विचार करत होते की आपल्याला काय करता येईल सो that या सगळ्या गोष्टी आपण सांगू शकतो, किंवा काही एक्सपर्ट लेक्चर्स असतात, म्हणजे एखादी व्यक्ती असते ज्यांनी त्यांच्या लाईफमध्ये अगदी झिरो पासून आतापर्यंत प्रवास गाठलेला असतो, तर त्यांच्याकडून काही ऍडवायसेस असतील, या सगळ्या गोष्टी असतील, टेक्नॉलॉजीच्या गोष्टी असतील, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कम्युनिकेशन स्किल्स असतील. आता स्पेशली म्हणजे आता आपला स्पोकन इंग्लिशची बॅच चालू होते, तर मला असं कुठेतरी वाटलं का तर तुम्ही बाहेर जर स्पोकन इंग्लिश शिकायला गेलात, म्हणजे इंग्लिश लँग्वेज जर तुम्हाला शिकायचं आहे तर किती फीस चार्ज करतात, तर ते प्लीज मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कॉमेंट बॉक्समध्ये स्पोकन इंग्लिश क्लासची, ऑनलाईन क्लासची एखादा फीस किती असते आणि तो किती दिवसाचा असतो, तर ते प्लीज मला कॉमेंट करून नक्की सांगा. तर मला असं कुठेतरी वाटलं किंवा मला जाणवलं की बघा, ज्यावेळी एखादा आपल्याला फोन येतो आणि एखादी व्यक्ती समोरून आपल्यासोबत इंग्लिशमध्ये बोलते, आपण आपल्या मुलांना इंग्लिश मिडियमला घालतो, बरोबर? समोरची व्यक्ती आपल्याला फोन करते, एखादी स्कूलमधून काहीतरी काहीतरी एज्युकेशनल रिलेटेड काहीतरी फोन असेल तर टीचर्स आपल्याला फोन करतात आणि कदाचित त्या इंग्लिशमध्ये बोलतील आणि मग त्यावेळेला असं होतंय की अरे समजतंय त्या काय बोलताय ते समजतंय, पण कॉन्फिडन्सच नसतोय काय बोलायचा आणि त्यामुळे कुठेतरी आपल्याला असं वाटतंय की आपण लाईफमध्ये खूप मागे आहोत. आणि इंग्लिश ही एक लँग्वेज आहे जी की अगदी सोपी आहे शिकायला, फक्त आपण काही अंतर त्या लँग्वेज पासून म्हणजे लांब आहोत. जर व्यवस्थित skill डेव्हलपमेंट केलं, अगदी अ आ इ मराठीमध्ये कसं शिकतो त्या पद्धतीने अगदी बेसिक पासून आपण गोष्टी शिकल्या तर मला वाटते कुठेतरी नक्कीच गोष्टी आपण अचीव्ह करू शकतो इंग्लिशच्या माध्यमातून. कारण कम्युनिकेशन जर तुमचं बेस्ट असेल, मराठी, इंग्लिश, हिंदी या तीन मेजर लँग्वेजेस आहेत ज्या तुम्हाला आल्याच पाहिजे आणि skill डेव्हलपमेंट जे असेल तर ते झालं पाहिजे. तर स्पोकन इंग्लिश जे आहे तर ते आपलं बॅच चालू होणार आहे. आणि माझ्या जर ह्याच्यामध्ये असतं, म्हणजे माझ्या जर हातामध्ये असतं तर नक्कीच मी ना सगळ्या महिलांसाठी free courses जे असतील ना तर ते चालू केले असते. पण माझी सुद्धा फॅमिली आहे, मी सुद्धा काहीतरी करणार करायचं तर या दृष्टिकोनातून मी सुद्धा काहीतरी करत असते आणि त्यामुळे प्रत्येकाला किंवा माझे टीम मेंबर्स असतात, मग त्यांची सॅलरी असेल तर या सगळ्या गोष्टी असतात, तर त्या मला पण मॅनेज करायच्या असतात. कारण आता सध्या मी लेक्चर रेकॉर्ड करते, तुम्हाला असं वाटत असेल की यांचं इतकं मोठं चॅनल आहे आणि त्यामुळे यांना असं म्हणजे खूप वेळ मिळत असेल रेकॉर्डिंग करायला किंवा सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट असतील यांच्या लाईफमध्ये किंवा फॅमिलीमध्ये, तर तसं काही नसतंय. तर माझं हे छोटं चिमणं इथंच आहे आणि त्याला घेऊनच माझं जे काही काम असेल ना तर ते करते. आता तर एक चिमणा आहे, अजून दोन माझ्या चिमण्या वरती आहेत, त्यामुळे तीन मुलांना घेऊनच मी जे काही माझं काम असेल ना तर ते करत असते. त्यामुळे कुठेतरी प्रत्येकाला फायनान्स किंवा पैशाची नेहमीच गरज ही असतेच. आणि नक्कीच माझ्या हातामध्ये जर असतं ना तर मी सगळ्यांना, स्पेशली माझ्या महिलांना free courses दिले असते, कारण माझ्यामध्ये ती कुठेतरी एक फायर आहे की नाही हे आलंच पाहिजे, स्पेशली महिलांना ना या गोष्टी आल्याच पाहिजे आणि ह्या त्या शिकल्याच पाहिजे, भलेही त्या काय करतील किंवा नाही करतील. तर ती एक एक ड्रीम आहे माझं की माझ्या माध्यमातून जे असेल ना तर ते झालं पाहिजे. आणि त्यासाठी आपण सध्या स्पोकन इंग्लिशचा जो क्लास आहे ना तर तो चालू केलाय आणि जो की फक्त फाईव्ह हंड्रेड रुपीजला, जो की फक्त आणि फक्त फाईव्ह हंड्रेड रुपीज, ड्युरेशन दीड महिने असणार आहे, पूर्ण live lectures Monday to Saturday, फक्त संडे ऑफ असणार आहे.
पण याच्यामध्ये सुद्धा आता कमी फीज आहेत त्यामुळे नक्कीच जास्त ऍडमिशन्स होतील, पण लिमिटेड ऍडमिशन्स जे असतील ना तर ते आपण घेणार आहोत. अगदी बॅच आफ्टरनून आणि इव्हनिंगला पण होणार आहेत, पण जर ऍडमिशन्स जास्त झाले तर मग आपण बॅचेस वगैरे असतील ना तर ते पण वाढवण्याचा थोडासा प्रयत्न जो असेल तर तो करणार आहोत. सोबतच mauli membership जे मी तुम्हाला सांगितलं म्हणजे पूर्ण वर्षभराची आहे ही मेंबरशिप जी काय असेल ती एक वर्ष दोन हजार सव्वीस, अजून दोन महिने आहेत दोन हजार पंचवीस चे, तर ते सुद्धा आपण त्याच्यामध्येच इन्क्लूड करतोय. म्हणजे दोन हजार सव्वीस साठी जर तुम्ही मेंबरशिप घेताय तर आतापासूनच तुमचं जे काही मेंबरशिपचे डिटेल्स तुम्हाला मिळतात किंवा काही टिप्स, काही गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात तर ते आतापासूनच चालू होत आहे. आपण जानेवारी पर्यंत कुठल्याही गोष्टीची वाट बघणार नाही आहोत. आणि त्यावेळी त्यासाठी mauli membership जर तुम्ही घेताय जी की महिन्याला फक्त हंड्रेड रुपीज आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला फक्त आणि फक्त महिन्याला शंभर रुपयामध्ये शिकायचं आहे, जे की मला वाटते कोणीही कसंही अफोर्ड करू शकतं. तर mauli membership जी की पूर्ण वर्षभर तुमची चालणार आहे, दोन महिने एक्स्ट्रा मिळणार आहे तुम्हाला दोन हजार पंचवीस चे नोव्हेंबर आणि डिसेंबर. जर तुम्ही mauli membership घेताय, जर आपला मेंबर होताय तर तुम्हाला स्पोकन इंग्लिशचा जो कोर्स आहे तर तो अगदी फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. तर याच्याही पेक्षा जास्त अजून मी काय करू शकते तर प्लीज मला तुम्हीच कॉमेंट करून सांगा, कारण माझ्याकडून ना जितकं बेस्ट करता येईल, जितकं मी करू शकते ना तर तितकं मी करते. नक्कीच एक अकॅडमी असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल तर एक माझा पण व्यवसाय आहे, माझा सुद्धा तो एक इन्कम सोर्स आहे ज्याच्यावरती माझे सुद्धा काही ई एम आयज असतील, बिल्स असतील, रिचार्ज असतील किंवा काही इन्व्हेस्टमेंट्स असतील, सेव्हिंग्स असतील किंवा काही स्वप्न असतील तर ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याचसोबत महिलांना स्पेशली टेक्नॉलॉजीच्या गोष्टी शिकवायच्या आणि आजच्या ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह आहे आणि आता इथून पुढे ट्वेंटी ट्वेंटी सिक्स येणार आहे, तर या लाईफ सोबत टेक्नॉलॉजिकल किंवा व्यावसायिक दृष्ट्या मॅच करण्याचा जो प्रयत्न असेल ना तर तो मला करायचा आहे. तर एक नॉमिनल हंड्रेड रुपीज फीस जी असेल तर ती मी चार्ज केलेली आहे. त्यामुळे माझं असं आव्हान आहे की भरपूर अशा महिला ज्या असेल ना तर प्लीज तुम्ही मेंबरशिपचा भाग व्हा. तुमच्या आयडियाज, तुमचे बिझनेस आयडियाज, तुमचे गोष्टी ज्या असेल तर त्या आपण इतर महिलांसोबत शेअर करणार आहोत. त्यांच्या काही आयडियाज असेल तर त्या आपण ऐकणार आहोत. नक्कीच एकमेकांच्या आयडियाज, ओपिनियन्स, प्रॉब्लेम्स आणि मला असं वाटतं की एक महिला कुठेतरी पुढे जाते तर भरपूर गोष्टी तिच्या लाईफमध्ये येतात. म्हणजे फक्त व्यावसायिक दृष्ट्या म्हणजे एखादा व्यवसाय कसा चालू करायचा, तो कसा वाढवायचा, तर हेच फक्त एका महिलेच्या आयुष्यामध्ये नसतं. तर फायनान्शियल भरपूर गोष्टी असतात, हे पर्सनल भरपूर गोष्टी असतात, इमोशनल, मेंटली भरपूर स्ट्रेसमध्ये ती जात असते पूर्ण फॅमिलीमध्ये. म्हणजे कारण आपली मराठी महिला जी असेल म्हणजे अजूनही स्पेशली आपल्याकडे फॉर्टी आता ऑलमोस्ट चेंज झालंय, भरपूर महिला सध्या घराबाहेर पडतायत, काम करतायत, वर्क फ्रॉम होम करतायत, भरपूर गोष्टी करतात. पण अजूनही अशा काही महिला आहेत ज्यांना फॅमिली रेस्पॉन्सिबिलिटीजमुळे असेल किंवा काही जुन्या ट्रेडिशन्समुळे असेल तर घरातून बाहेर जाऊन काम जे असेल ना तर ते करता येत नाही आणि त्यामुळे त्यांचं काहीच नेटवर्क नसतं, काहीच नवीन गोष्टी ज्या असेल ना तर ते माहिती नसतात. अगदी फोन घेतला तर फोनमध्ये फक्त एक इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप या तीन गोष्टी करायच्या, स्टेटस लावायचा, दुसऱ्यांची बघायची असतील किंवा सिम्पली स्क्रोल करायचं असेल तर या गोष्टी आपण करत असतो जर रिकामा वेळ असेल. आणि जर तोच वेळ आपण एखाद्या चांगल्या गोष्टी किंवा टेक्नॉलॉजीच्या गोष्टी शिकण्यासाठी जर वापरला तर नक्कीच आपल्या लाईफमध्ये खूप मेजर चेंजेस जे असेल ना तर होतात आणि कॉन्फिडन्स जे असेल ना तर तो येतो. तर इथे mauli membershipचा फक्त हाच उद्देश नाही आहे की फायनान्शियल स्टेबल. फायनान्शियल स्टेबल तर आपल्याला व्हायचंच आहे, आपली स्वप्न जी असेल तर ती आपल्याला सगळ्यांना पूर्ण करायचीच आहेत. पण याच्यासाठी जो काही मेंटल स्ट्रेस किंवा जो काही मेंटल ट्रॉमातून तुम्ही जाताय, मी जातीये, आपल्या भरपूर अशा गोड मैत्रिणी जात आहेत, तर या सगळ्या प्रॉब्लेम्स आपण एकमेकांसोबत शेअर करणार आहोत. कारण इथे कोणी कोणाला पर्सनली ओळखत नसतंय. इथे फक्त आपण एक अशी महिला जी की आपल्या लाईफमध्ये पुढे जायचं आहे, काहीतरी करायचं आहे, तर अशीच आपली ओळख असते आपल्या सगळ्या मैत्रिणींमध्ये, जो काही आपला लाईफ असतो, जो काही आपला ग्रुप असतो तो. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी, कारण पुढे जर जायचं असेल ना तर सगळं म्हणजे स्ट्रेस येतो, डिप्रेशन येतं, फायनान्शियल प्रॉब्लेम्स येतात, लोक मागे खेचतात, तर या भरपूर गोष्टी प्रत्येकीच्याच आयुष्यामध्ये होत असतात, जशा तुमच्या होतात तर तशाच होतात. तर या सगळ्या गोष्टींना आपल्याला ओव्हरकम करायला शिकायचं आहे. अ, यातून काहीतरी नवीन करून आपल्याला पुढे जे असेल ना तर ते जायचं आहे. आणि नक्कीच आपण स्वतःसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी एक छान लाईफ जे असेल तर ते आपल्याला बनवायचे आहे. तर मला माऊलीच्या माध्यमातून महिलांना स्वप्न बघा हे आव्हान करायचं आहे, कारण जर बघितलीत ना तरच ती पूर्ण करण्यासाठी आपण धावू शकतो. आणि असं काय आता स्वप्न बघण्यासाठी काय पैसे लागतात असं नाही, कुठलीही स्वप्न, कशीही स्वप्न तुम्ही आहे त्या परिस्थितीमध्ये बघू शकताय. फक्त ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला काही ना काहीतरी अ, धडपड जी असेल, कष्ट जे असेल ना तर ते प्रत्येकाप्रमाणे करायलाच लागतं. कारण भरपूर मोठी मोठी माणसं आहेत जी की अगदी झिरो पासून इथपर्यंत आलेले आहेत. तर भरपूर लोकांच्या केस स्टडीज असतील, भरपूर लोक मी जे फॉलो करते ज्या लोकांना जे की अगदी झिरो पासून इथपर्यंत आले, मग ते नो मॅटर महिलाच असायला पाहिजे असं काही नाहीये. महिला आहेत, भरपूर पुरुष सुद्धा आहेत ज्यांनी त्यांच्या लाईफमध्ये त्यांचं बिझनेस एम्पायर सेट करण्यासाठी खूप जास्त स्ट्रगल घेतलेला आहे. तर अशी भरपूर लोकांची केस स्टडीज असतील तर या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या, कारण यातून तुम्हाला काहीतरी इन्स्पिरेशन किंवा मोटिवेशन जे असेल ना तर ते नक्कीच बघायला मिळतं. तर I hope माझी जी एनर्जी आहे, माझे जे वाईब्स आहेत तर ते तुम्ही ऍब्झॉर्ब करताय आणि तुमच्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारची एक एनर्जी असेल ना तर ती येते. तर येस, मेंबरशिप बद्दल भरपूर गोष्टी मी सांगितल्या. तर या मेंबरशिपमध्ये आपले लाईव्ह पण होत आहे, जे की वीकली लाईव्ह असणार आहेत, मंथली लाईव्ह असणार आहेत. एक्सपर्ट सोबत काही ऍडवाइस जे असतील तर ते आपण घेणार आहोत. स्पेशली तुम्ही ज्या व्यवसायामध्ये काम करा करत आहात त्या भरपूर असे free courses मी तुम्हाला देणार आहे. जसे की आता स्पोकन इंग्लिश, तर जर तुम्ही मेंबरशिप घेतली, जर तुम्ही आपला माऊलीचा एक व्हॅल्युड मेंबर झालात तर तुम्हाला स्पोकन इंग्लिशचा कोर्स जो आहे तो अगदी फ्री ऑफ कॉस्ट देणार आहे. तर माझ्याकडे जितकं नॉलेज आहे, जितक्या गोष्टी मी तुम्हाला देऊ शकते फ्री ऑफ कॉस्टमध्ये असेल किंवा कमी किमतीमध्ये असेल, तर त्या मी सगळ्या देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर माऊलीच्या मेंबरशिपसाठी रजिस्ट्रेशन करा. व्हॉट्सअपचा नंबर आहे eight six double zero triple three two zero one, जो की बऱ्याचदा मीच उचलते. मी नाही उचलला तर माझे टीम मेंबर्स जे असतात तर ते उचलतात. सगळी माहिती जी काय असेल तर ती तुम्हाला तिकडे अवेलेबल करून दिली जाणार आहे. आणि येस, एक छान असा प्रवास जो असेल जो आपण माऊलीच्या माध्यमातून तयार करतोय. अजून एक कॉन्टेस्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि या कॉन्टेस्टचं जे कोणी विनर असेल ना तर त्यांना Mauli membership free of cost मिळणार आहे. तर ही कॉन्टेस्ट काय आहे तर ते मी तुम्हाला सांगते. आता ही mauli membership आहे, आपला एक ग्रुप आहे, पण इथे मला एक स्पेसिफिक नाव हवं आहे आपल्या ग्रुपला, जे की माऊलीला अनुसरूनच असेल, जे माऊली, महिला, बिझनेस, स्वप्न, तर या सगळ्या गोष्टींना अनुसरून असेल. तर आपला जो काही व्हॉट्सअपचा ग्रुप आहे माऊली मेंबरशिपचा, तर त्याच्यासाठी किंवा आपल्या या मेंबरशिपसाठी एक नाव मला हवं आहे. जर तुम्ही छान पद्धतीने एक नाव मला जर सुचवलं खाली कॉमेंटमध्ये, काही असू शकतं नाव, फक्त माऊली त्याच्यामध्ये असायला हवं. महिला, व्यवसाय, उद्योजिका या गोष्टींना अनुसरून तुम्ही नाव जे असेल तर ते देऊ शकता. अगदीही मोठं नका करू, दोन किंवा तीन अक्षरी असेल तरी चालेल. येस, तुमच्या जितक्या काही आयडियाज, जितके काही ओपिनियन्स असेल तर प्लीज कॉमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. आणि जे कोणी असं नाव सुचवेल की जे आपण सिलेक्ट करू आपल्या ग्रुपसाठी, आपल्या समूहासाठी, तर त्यांना mauli membership जी असेल तर ती फ्रीमध्ये एनरोल करायला मिळणार आहे, जे की अगदी वर्षभर, म्हणजे आता नोव्हेंबर डिसेंबर तर आहेच, त्यानंतर पूर्ण ह्याचा दोन हजार सव्वीसचा पूर्ण वर्ष जे असेल तर ते असणार आहे. तर मेंबरशिप का घ्यायची आणि मेंबरशिपमध्ये पार्टिसिपेट का व्हायचं, त्याचे बेनिफिट्स काय असतात, तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. की आपली स्वप्न असतात, बरीच स्वप्न असतात, पण फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटीजमुळे काय होतंय, असू दे की, करूयात की, बघूयात की, तर अशा भरपूर गोष्टी होत असतात. आणि ज्या गोष्टी आपल्याला करायला हव्या ना तर तिकडे आपण कुठेतरी टंगळामंगळ करत असतो. पण आपल्या बरोबरची एखादी व्यक्ती ज्यावेळी पुढे जाते आणि ते काम करते तर त्यावेळी मग आपल्यामध्ये स्पार्क येतो की नाही, हे आपण पण करू शकतो. आणि मग आपण थोडेसे एक्स्ट्रा एफर्ट्स घेतो ती गोष्ट जी असेल ना तर ती पूर्ण करण्यासाठी. संगत जी असेल ना तर ती चांगली असायला हवी. आणि जर तुमची संगतीच्या ज्या काही तुमच्या मैत्रिणी असतील ना तर त्या महत्वाकांक्षी किंवा पूर्ण कॉन्फिडन्सनी भरलेल्या, पूर्ण कामामध्ये असेल किंवा फॅमिलीजमध्ये स्वतःला डेडिकेट करणाऱ्या अशा असतील ना, छान अशा स्किल्स त्यांच्यामध्ये असतील ना, तर नक्कीच त्याचा तुम्हाला जो काही बेनिफिट असेल ना तर तो होतो. त्यामुळे नक्कीच संगत जी असेल ना तर ती चांगली हवी. त्यामुळे जे काही मी तुम्हाला आतापर्यंत सांगितलं तर या गोष्टी आहेत. बाकी जर काही ऍडिशनल इन्फॉर्मेशन हवी असेल तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.